नमस्कार, मी Tushar Deshmukh. सद्यस्थितीत <clears throat> मी आपल्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने पवित्र पोर्टल नोंदणी प्रक्रिया अर्थातच ragistration ही प्रक्रिया सुरू आहे. आपण ह्या ragistration प्रक्रियेसाठी जवळपास मागील महिन्यातील आंदोलन बघले आपण, मुंबई आझाद मैदानावरती नागपूर आंदोलन आणि सतत युवा विद्यार्थी असोसिएशनचा पाठपुरावा असेल, हा पाठपुरावा आपण सगळेजण बघताय. इतर यूट्यूबवाल्यांसारखं बाकी सर्व यूट्यूबर्स आहेत हे मी खात्रीने, अभिमानाने आणि ठामपणे सांगू इच्छितो. यांच्या नावावर एकही आंदोलन आत्तापर्यंत इतिहासात नाही आहे. हे फक्त यूट्यूबवर वायफळ बडबड, कुठलीही माहिती न करता आणि ग्राउंड लेवलवरती कुठलाही न पाठपुरावा करता आतापर्यंत काही काही यूट्यूबर तर आपल्या सेकंड फेजच्या आंदोलनातून अगदी शंभर व्ह्यू फॉलोअर्सपासून इथपर्यंत आलेत. चुकीची माहिती देऊन भावनेशी खेळणं खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. तर अशा स्थितीत युवा विद्यार्थी असोसिएशन ग्राउंड लेवलवरती पाठपुरावा करून प्रत्येक जागेसाठी लढल्याशिवाय आपल्याकडे कुठलाही मार्ग नाही आहे आणि आपण केवळ प्रत्येक जागेसाठी लढूनच आपल्या सर्व घटकांना, सर्व बांधवांना न्याय मिळवून देऊ शकतो. काही चुकींच्या मागण्या करून, काही वेगवेगळा संभ्रम संभ्रम पसरवून अनेकांना बुमरँग करण्याचा प्रयत्न होतोय. तर अशा स्थितीत आपण काय योग्य कोण करतंय हे चिकित्सकपणे पाहण्यासाठी तुम्ही सर्वजण अभ्यासू आहात. एक जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे सुज्ञास अधिक न सांगणं लगे. तर ह्या म्हणीप्रमाणे तुम्ही मी काय म्हणतोय किंवा इतर लोक काय म्हणताय ह्यापेक्षा तुम्ही सर्वजण अभ्यासू आहात, सुशिक्षित आहात. तर त्यामुळं आणि यूट्यूब चॅनलवरती आपल्या पोस्टच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत पोस्ट पोहोचत नाही, परंतु आपण ती पोस्ट पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून सर्वांना कळावं की ग्राउंड लेवलवरती पाठपुरावा कोण करते आणि कुणाला साथ दिली पाहिजे, कशासाठी केला पाहिजे, त्यातून बेनिफिट्स काय होणार आहेत. आज घडीला जवळपास चारही विभाग पवित्र पोर्टलच्या कक्षेत जरी असले शिक्षक भरतीसाठी, परंतु त्यांच्याकडे कमालीची लक्षणीय प्रमाणात उदासीनता आहे. आज घडीला बघायला गेलं तर ट्रायबलमध्ये आठ वर्षापासून रोस्टरचा प्रश्न प्रलंबित आहे. समाज कल्याणचा विषय घ्यायचा झालं तर समाज कल्याणमध्ये अजूनही पवित्र पोर्टल प्रक्रिया कशी राबवायची, पवित्र पोर्टल प्रक्रिया दरम्यान तो विभाग त्या पवित्र पोर्टलच्या कक्षेत गेला आहे ह्याविषयीसुद्धा अजून दुरान्वये त्यांना अज्ञातवासात आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही आहे. त्यात ती आपली जबाबदारी आहे प्रत्येक बांधवांनी प्रत्येक जिल्ह्यावरती समाज कल्याण अधिकाऱ्यांची भेट घेणे, त्यांच्या सद्यस्थितीत कार्यरत पदे किती आहेत, रिक्त पदे किती आहेत, या सर्व माहिती घेऊन ती पवित्र पोर्टलला येणे महत्त्वपूर्ण आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मागील कालावधीत मी अनुभव सांगतोय, मी त्यामुळेच म्हणतोय की आपण इतिहासावर बोलतो आणि इतिहास पुरावे मागतोय. मी प्रत्येक माझी गोष्ट पुष्टी करा, मी जी गोष्ट बोलतोय ना छोट्या छोट्या गोष्टीची जरी बोलत असेल तर पुष्टी करा आणि ज्या यूट्यूबरचं बोलतोय त्यांचीसुद्धा पुष्टी करा. मी ठामपणे सांगतोय आपली शेकडो आंदोलनाची मालिका झाली ग्राउंड लेवलवरती, त्यामुळं आपल्याकडे अनुभव आणि अनुभवाच्या जोरावर सांगतोय की मागच्या वेळी एका एका टप्प्यासाठी सात सात आठ आठ आंदोलनं केली आणि अगणित वेळा पाठपुरावा केला. तेव्हा समजलं अनेक जिल्हा परिषदा असतील, <clears throat> त्यासोबत अनेक खाजगी शैक्षणिक संस्था असतील, म नगरविकास विभाग असेल, अर्थातच मनप्पा नप्पा असतील, तर ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शि आपली पदे रिक्त होती. तर ती पदे रिक्त असतानासुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी अनेक कारणांमुळं, नानाविध कारणामुळं पवित्र पोर्टलला जाहिरात दिली नाही. तर त्यासाठी मग काय करायला पाहिजे? आता एवढं तर समजलं तुम्हाला की रिक्त पदे असूनसुद्धा जाहिरातीद्वारे डायरेक्ट थेट पवित्र पोर्टलला येत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तुमची जबाबदारी म्हणून युवा विद्यार्थी असोसिएशन ज्या ट्रॅकनं चालतीये त्या ट्रॅकनं चालावं लागेल. आपण प्रत्येक बाबतीत वारंवार निवेदन देतोय, आर टी आयच्या माध्यमातून माहिती घेतोय सखोल किती पदे रिक्त आहेत. आणि दुसरी बाब सर्व महत्त्वपूर्ण म्हणजे त्या विभागाकडे एक्झाम्पल नांदेडमध्ये शंभर पदे आहेत किंवा कोल्हापूरमध्ये शंभर किंवा अमरावतीमध्ये दोनशे पदे आहेत. तर अशाच ठिक ठिकाणी पाच ते सहा वेळा पाठपुरावा संबंधित विभागाकडे झाल्यानंतर, एक्झाम्पल ग्रामविकास विभाग असेल तर त्या शंभर जागा आहेत अमरावतीमध्ये, तर आपण तिथं निवेदनाद्वारे इशारा देतोय. आत्तापर्यंत आणि अनेक वेळा पाठपुरावा केला, आर टी आयद्वारे माहिती दिलेली ऑथेंटिक माहिती तुमच्या सोप छायांकित प्रतीसह आमच्याकडे प्राप्त झाली आहे. आणि अशा स्थितीत आपण संबंधित पदांची शंभर टक्के प्रमाणात जाहिरात पवित्र प्रणालीवर नाही दिली तर आम्ही ना आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करणार ना आझाद मैदानासमोर करणार. तुमच्याच आस्थापनेसमोर आम्ही बेमुदत आंदोलन जाहिरात शंभर टक्के प्रमाणावर रिक्त पदांची पवित्र पोर्टलवर येण्यासाठी करणार. ही स्ट्रॅटर्जी युवा विद्यार्थी असोसिएशन घेऊन जाते. त्याच्यामुळं लढावं लागतं आणि अनुभव हाच श्रेष्ठ गु गुरु आहे हे म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शिक्षक हा समाजाचा आरसा आहे आणि तुम्ही भावी शिक्षक आहात, तुम्हाला जास्त शब्दात सांगायची गरज नाही आहे. व्यवस्था कुठल्या आज घडीला वाटचाल कुठं करते, अठरा हजार शाळा बंद होत आहेत, त्या बाबतीत आपला ग्राउंड लेवलवरती पाठपुरावा झाला आहे. झाला आहे म्हणण्यापेक्षा प्रशासनाचे पत्र माझ्या नावावर आहे. संभाजीनगर असेल, शाळा समूहकरणाच्या बाबतीत पडझड झालेल्या सर्वसामान्यांच्या आपल्या हक्काचं शिक्षण, त्याबाबत माझ्या जिल्ह्यापासून स्वतःच्या जिल्ह्यापासून सुरुवात केली. कारण राज्यभर काम करत असताना स्वतःपासून सुरुवात करावी लागते. एकवीसशे त्र्याण्णव शाळा आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये, त्यापैकी नऊशे अठ्ठ्याऐंशी शाळेच्या तातडीच्या दुरुस्तीसाठी वारंवार पाठपुरावा करून अगदी तडीस नेऊन त्यात जवळपास नऊशे अठ्ठ्याऐंशी शाळेसाठी निधी उपलब्ध करण्यासाठी आपण डी पी डी सी नि जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव गेला आणि तो आपल्या नावे आपल्या नावे पत्र निघालं. हे आपण यूट्यूबच्या माध्यमातून, पोस्टच्या माध्यमातून बघू शकता. तर सर्वात महत्त्वाचं ह्या व्हिडिओ घेण्यामागचा आपण विषय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत गेलो, पण मुख्य विषयावर आपण पाठपुरावा केला आहे. पवित्र पोर्टल ragistration अर्थातच नोंदणी प्रक्रिया, ही प्रक्रिया एवढ्या सहजासहजी होणार नाही आहे. अनेकांना मिसमॅच मिसमॅचचे प्रॉब्लेम येत आहेत, अनेकांना ओ टी पी येत नाही आहे, अनेकांचे प्रमाणपत्र अस्ताव्यस्त पडले, अनेकांकडे अवेअरनेस नाही आहे, अनेक बांधवांना माहिती नव्हतं. दररोज शेकडो कॉल्स येत आहेत, प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करण्याचा प्रयत्न करतोय, प्रवासात असो, पाठपुराव्यात असो, कुठेही असो. Ninety nine point ninety nine percent ninety nine percent ninety nine point sorry तर ह्या प्रमाणावर मी प्रत्येकाला शंकेचं निरसन, प्रत्येकाचं उत्तर, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि आपण सगळेजण पाहताय. ज्यांना ज्यांना माझे कॉल आले, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत माझा रिप्लाय पोहोचला, ज्यांचे ज्यांचे कॉल रिसीव्ह केले, ज्यांची ज्यांनी हा व्हिडिओ ऐकला त्यांनी कमेंट बॉक्सच्या माध्यमातून सांगा. आता इथं शिक्षक भरतीत कोणीही उठसूट यायला ज्यांना पेसा पे नॉन पेसा माहीत नाही आहे, यूट्यूबवर फॉलोअर्स झाले म्हणजे कोणी नेता नाही होत नाही आहे. आपण यूट्यूबच्या बाबत मागं होतो, परंतु ग्राउंड लेवलवरती लढत होतो. तर ही सर्वात महत्त्वाचं आहे आणि आपल्या ऑथेंटिक चॅनलवरून आपली माहिती व्हावी ह्यासाठी आपण आत्ता यूट्यूबवरती माहिती देतो आहे. तर आपण काळजी करण्याचं कारण नाही आहे, मुदतवाढ होणारच आहे आणि मुदतवाढीसाठी आपण पूर्णपूर्ण युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने चार ते पाच दिवसापासून प्रयत्न केला आहे. सगळ्यांनी काळजी करण्याचं कारण नाही आहे. सर्वांनी व्यवस्थित फॉर्म भरा, अगदी व्यवस्थित अचूक माहिती स त्यामध्ये नमूद करा. तर या माहितीसह इथेच थांबतो. युवा विद्यार्थी असोसिएशनचा पाठपुरावा अगदी शालेय शिक्षण, ग्रामविकासच, त्यासोबत समाजकल्याण, आदिवासी विकास ट्रायबल, त्यासोबत खाजगी शैक्षणिक संस्था आणि महत्त्वपूर्ण बाब नगरविकास. आणि महत्त्वपूर्ण बाब ही सांगायची की सम खाजगी शैक्षणिक संस्था ज्यांची T E T C T E T नाही आहे, जे बांधव वीजसाठी आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलवरती नंबर आहे, कुठल्याही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो मी, आपण सगळ्यांनी संपर्क करा. अनेक संस्थांकडे खूप मोठ्या प्रमाणावर जागा आहेत आणि त्या आणण्यासाठी आपला पाठपुरावा चालू आहे. तुमचाही तुमच्या विभागातील, तुमच्या परिसरातील, तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील तुमच्या माध्यमातून त्या जागा पवित्र पोर्टलला येतील आणि जास्तीत जास्त जागा खाजगी शैक्षणिक संस्थेच्या आणण्यासही आपण यशस्वी होऊ. तर त्यासाठी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपणही या पाठपुराव्यात सहभागी व्हा. बाकी अदर तर इतर डिपार्टमेंटमध्ये पाठपुरावा चालू आहे, आपण बघताय त्याची वेळोवेळी पोस्ट अपडेट आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून देत आलो आहे, देत राहणार. फक्त एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आणि ही शिक्षण व्यवस्था अबाधित ठेवायची आणि आपली बेरोजगारी जी eighty four point nine percent एवढा जो बेरोजगारीचा दर नॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या अहवालानुसार गेला आहे तो कमी करण्यासाठी आपण स्वतः मी काय करू शकतो, कुठे न बोलता कृतीयुक्त हे सर्वांनी स्वतःला विचारा. आणि जे कोणी योग्य पद्धतीने लढत असेल, कुणीही लढा, तुम्ही चिकित्सकपणे अभ्यास करा, त्याच्या पाठीमागे उभे राहा, परंतु ही वेळ पुन्हा येणार नाही. प्रत्येकाने लढा द्या, तेव्हाच आपल्यावरील अन्याय दूर होतील, अन्यथा येणारे प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हे भयंकर असतील. तर त्यामुळं सर्वांनी व्यवस्थित पवित्र पोर्टल ragistration करा आणि पाठपुराव्यासाठी ज्या शक्य आहे त्या स्थानिक स्तरावरती आपल्या युवा विद्यार्थी असोसिएशनच्या टीमला संपर्क करा, मला संपर्क करा, मी तुम्हाला त्यांच्याशी कनेक्ट करून देईल. तर या विषयावर इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद. लवकरच <coughs> दोन तीन जिल्ह्यांच्या रिक्त पदांची माहिती आली ती आपल्यासमोर याच यूट्यूबच्या माध्यमातून घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया नवीन विषयासह.